श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू आणि भगिनी. स्वामी समर्थ हे सर्वांचे आराध्य दैवत आहे. लाखो लोक रोज स्वामी नामाचा जप करतात. संकटाच्या वेळी स्वामी समर्थ सगळ्यांसाठी धावून येतात आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात याची प्रचिती अनेकांना आली आहे. असे स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात. त्यांचा धावा करणाऱ्या सर्वांच्या मदतीला ते धावून येतात. हम गया नहीं जिंदा है असे सतत म्हणणारे स्वामी समर्थ आजही आपल्यात आहेत. पण तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला वार मंगळवार या दिवशी स्वामींनी हा देह ठेवला. त्या दिवशी अक्कलकोट दुःखात बुडाले. हजारो भक्तांच्या वर दुःखांचा डोंगर कोसळला. या दिवशी नेमके काय झाले, काय घडले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वामी मोठे अवलिया होते. ते आठ आठ दिवस आंघोळ करत नसत किंवा मनात आलं तर दिवसात चार चार वेळा आंघोळ करायची. त्यांच्या सर्व क्रिया एखाद्या बालकाप्रमाणे होत्या. तीस एप्रिल त्या दिवशी मंगळवार होता. गेले पंधरा दिवस स्वामी काहीतरी विचित्र दाखवत होते. बारा दिवस झाले स्वामींनी अन्नही घेतले नव्हते. तीस एप्रिल मंगळवारची दुपार काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीने स्वामींनी थोडे पेज घेतली. त्यानंतर बाळाप्पांनी स्वामींना थोडे सुपारी दिली व त्यांना झोपण्या झोपवण्यात आले. अक्कलकोट संस्थानच्या राणीसाहेब त्यावेळी तेथे उपस्थित होत्या. स्वामींनी थोडी पेज घेतल्याचे पाहून त्यांना खूप आनंद झाला. आता आपल्या महाराजांना भय नाही असे म्हणून त्या घरी परतल्या. या दिवशी सर्व अक्कलकोटवासियांच्या हृदयाचा ठोका चुकला. स्वामींच्या देहाची कल्पना असल्यामुळे समर्थ सेवेकरी असलेल्या बाळाप्पा यांना वेगळीच शंका होती. त्यामुळे त्यांनी बाहेरील भक्तांना तार केली होती. त्यानुसार मुंबईत असलेले केशव नाईक आपल्या मुलाला घेऊन अक्कलकोट येथे आले होते. त्यांनी पाहिले की सर्व अक्कलकोटवासी यांची हालचाल चालली होती. तेथील वातावरण गंभीर झालं होतं. नगरवासियांचे चेहरे पडले होते. चोळाप्पाच्या मठातील स्वामींची बा भागीरथी नावाची गाय दोन्ही सारखेच हंबरत होती. त्यांचा हंबरडा थांबत नव्हता. स्वामी वडाखाली होते. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी आपल्या सर्व जनावरांस त्यांच्या समोर आणण्यास सांगितले. हे ऐकताच स्वामी सर्व सेवेकरी अस्वस्थ झाले. तरीही त्यांनी स्वामींची आज्ञा म्हणून त्यांनी सर्व जनावरं स्व स्वामींच्या समोर उभे केले. त्या दिवशीचा सर्व नैवेद्य स्वामींनी जनावरांच्या देण्यास सांगितला. इतकेच नव्हे तर आपली सर्व वस्त्रे त्या मुक्या जनावरांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या जनावरांचे डोळे देखील पाणावले होते. स्वामींनी त्या मुक्या जनावरांच्या पाठीवरून हात फिरवला.
जणू त्या जनावरांना कळून आले होते न जाणो स्वामींचा हात हा स्पर्श पुन्हा भेटणार नाही म्हणून जनावरे हंबरडा फोडत होती. त्यानंतर स्वामी पुन्हा पलंगावर जाऊन बसले. त्यांची ही विचित्र लीला पाहून त्यांच्या भक्तांच्या हृदयाचा ठोका चुकला. ते सर्व स्वामींची आणि एकमेकाशी नजर चुकवत मनातल्या मनात आक्रोश करत होते. स्वामींनी पलंगाकडे तक्त्यात खून करताच सेविकारांनी त्यांच्या आधारासाठी धक्का दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना व्यवस्थित बसवले. त्या क्षणी स्वामी स्वस्तिकासनावर बसले व त्याच अवस्थेत स्वामी मागे टेकले आणि लगेच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. तिथे एक वैद्यराज होते. त्यांनी स्वामींची नाडी पाहिली तर नाडी ल लागेना. ते लगेच अस्वस्थ झाले. ते गडबडले पाहून त्या वडाच्या झाडाखाली एकच आक्रोश झाला. हजारो भाविकांना आपला हुंदका आवरता आला नाही. कोणी रडत होते तर कोणी छाती पिटून घेत होते. सर्व भक्तांनी आपल्या दुःखाचं वाट मोकळी करून दिली. वटवृक्षाखाली फक्त आक्रोश निर्माण झाला होता. स्वामी हालचाल करतील म्हणून ते स्वामींकडे एक टक लावून बघत होते. त्यांना आपल्या डोळ्यात साठवून ठेवत होते. सर्वांच्या आयुष्यातील दुःख नाहीसे करणारे स्वामी पलंगावर निश्चिंत झोपले होते. ते पाहून सर्वांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. सारे लोक स्वामींना विविध शब्दात लोक म्हणत असे की गुरुनाथ स्वामी समर्थ भगवंता, आम्ही कोणाकडे पाहावे, असा शब्द लोक बोलतच होते. तोपर्यंत एक चमत्कार घडला. थरथरणाऱ्या अक्कलकोट नगरीत एक सुखद धक्का बसला. स्वामींनी आपले किलकिले डोळे उघडून आणि ते प्रेमाने सर्वांना हळू न्याहाळू लागले. इतकं उशीर चालू असलेला आक्रोश एका क्षणात झाला. जमलेले सर्व भक्त स्वामींच्या दोन पावले पलंगासमोर सरकले. त्यावेळी स्वामींच्या मुखात श्रीकृष्णाचे अद्भुत वचन बाहेर पडले. जो अनन्य भावे मला शरण येतो तो पूर्ण मुक्तीचा सोहळा पाहिल. जीवन कसे जगावे याची कला त्याच्या आत्मसात येईल. समर्थांच्या या वचनात सर्व भक्त भारावून गेले. भरल्या डोळ्याने स्वामी स्वामींकडे पाहत होते. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी हात वर केले आणि तोच स्वप्नासारखा भास संपला. नंतर स्वामींचा दिव्य देह ध्यान गुहेमध्ये ठेवण्यात आला. वाजत गाजत स्वामींची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर बाळाप्पा समाधीत उतरून तीन दिवस पूजा करीत होते. त्यानंतर दगड लावून समाधी बंद करण्यात आली. हम गया नहीं हम जिंदा है असे स्वामींचे शब्द अजूनही जिवंत आहेत. मित्रांनो, स्वामींबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.